नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बघा, अगदी लागूनच सगळे सण येत आहे. हरतालिका, त्यानंतर बाप्पांची प्राणप्रतिष्ठा आपण केली, गणेश चतुर्थी आणि लगेच ऋषिपंचमी. तर ऋषिपंचमी आहे बघा अठ्ठावीस ऑगस्टला गुरुवारी ऋषिपंचमी आहे. तर ऋषिपंचमीचं व्रत बऱ्याचशा स्त्रियांना माहिती नाही की का करता, पण हे व्रत खूप फलदायी, लाभदायी आहे. ऋषिपंचमीचं व्रत का करावं हे अतिशय महत्त्वाचं आहे. तर याची सगळी माहिती मी देणार आहे. ऋषिपंचमीचा मंत्र कुठला आहे, ऋषिपंचमीची आरती, त्यानंतर ऋषिपंचमीची कथा आणि ऋषिपंचमीची भाजीसुद्धा करायची असते. तर या सगळ्या गोष्टींची माहिती मी देणार आहे. सगळ्यात पहिले सांगते हे व्रत का करतात. स्त्रियांना मासिक धर्म येतो, मासिक पाळी येते, बरोबर? तर मासिक पाळीच्या वेळेस स्त्रियांकडून नकळतपणे काही चुका होऊन जातात. तर त्या चुकांचं, त्या दोषांचं निवारण करण्यासाठी ऋषिपंचमीचं व्रत केलं जातं. हे सगळ्यात म महत्त्वाचं आहे. बघा, मासिक पाळीच्या वेळेस स्त्रियांकडून अनावधानाने काही चुका होऊन जातात. म्हणजे बघा, काही ठिकाणी एकदम कडक नियम नियम असतात की त्या स्त्रीला किंवा त्या घरातील त्या मुलीला किचनमध्ये पण अलाउड नसतं, सगळं सेपरेट असतं, ते ताट वगैरे हे. काही ठिकाणी अजूनसुद्धा हे नियम पाळले जातात, पण काही ठिकाणी अजिबात हे शक्य नसतं. स्त्रीला स्वयंपाकघरात जावंच लागतं, स्त्रीला स्वयंपाक करावाच लागतो, स्त्रीला अमुक एक कामं त्या घरामध्ये करावेच लागतात, भले मासिक धर्माचं तीन चार दिवस असेल तरीही. पूर्वी नाही, यामागे सायंटिफिक रिझन पण होतं की ते तीन चार दिवस जे असतात तर स्त्रियांचा म्हणजे बघा मासिक पाळीमध्ये आपल्याला अशुद्ध रक्त बाहेर जात असतं, पण मग काय होतं त्यामुळे स्त्रियांना अशक्तपणा येतो. तर म्हणून त्या काळामध्ये स्त्रियांचा आराम व्हावा म्हणून असे काही नियम लावून दिले होते, असं सुद्धा त्यामागे म्हटलं जातं. आणि यामागे काही कथासुद्धा आहे. पण बघा, आजच्या कलियुगामध्ये पापांचे प्रमाणसुद्धा वाढलेले आहे. प्रत्येकाच्या हातामधून कळत नकळतपणे चुका होत असतात. तर या पापांपासून मुक्ती करायची असेल, दोषांचं निवारण करायचं असेल तर आपण ऋषिपंचमीचं व्रत करू शकतो. दरवर्षी गणेश चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी ऋषिपंचमी साजरी केली जाते. या दिवशी महान सप्तऋषींची पूजा केली जाते. तर यामध्ये कुठले ऋषी येतात बघा, कश्यप, अत्री, भारद्वाज, विश्वामित्र, गौतम महर्षी, जमदग्नी आणि वशिष्ठ यासारख्या ऋषींचा यामध्ये समावेश आहे. म्हणून याला ऋषिपंचमी असं म्हटलं जातं. बघा, ऋषींनी शिकवलेले ज्ञान, चिंतन, मनन हे पुढच्या पिढीने पिढीने चालू ठेवावे या आठवणीने सुद्धा हे व्रत केलं जातं. तर आपण हे व्रत कशा सोप्या पद्धतीने करायचं आहे, त्याची पूजा मांडणी सुद्धा अगदी सोपी आहे. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सगळी माहिती देते. तसं बघा, भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पंचमीला आपण ऋषिपंचमी साजरी करतो. या दिवशी मी सांगितल्याप्रमाणे सात ऋषींची सुपारी स्वरूपामध्ये पूजा केली जाते, म्हणजे सात सुपाऱ्या घेऊन पूजा मांडणी केली जाते.
या दिवशी बैलांच्या कष्टाचं कोणतंही अन्न खाल्लं जात नाही. या दिवशी स्वकष्टाने केलेलं अन्न ग्रहण केलं जातं. ते पण ऋषीपंचमीची भाजी आपल्याला करायची असते, ते पण मी पुढे सांगते. वर्षातून किमान एक दिवस तरी स्वकष्टाने केलेलं अन्न खावं असा त्यामागचा उद्देश असतो. तर म्हणून आपल्याला या दिवशी ऋषीपंचमीची भाजी करण्याला जास्त महत्त्व आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मासिक पाळीमध्ये घडलेल्या चुकांचे प्रायश्चित्त म्हणून आपण हे व्रत साजरे करायचं आहे. स्त्रिया मुली दोघंही हे, हे व्रत जे आहे तर ते करू शकतात. काही ठिकाणी ऋषीपंचमीचं व्रत किंवा उपवास हे पुरुष मंडळी सुद्धा करतात. पुरुष मंडळी यासाठी की आपल्याकडून काही आयुष्यामध्ये चुका झाल्या असतील कळत नकळतपणे, तर त्याचं प्रायश्चित्त म्हणून करत असतात. या दिवशी बघा स्वतःच्या हाताने लावलेल्या झाडांची मुळे, भाज्या यापासून ऋषीची भाजी बनवली जाते आणि तीच नैवेद्य म्हणून दाखवली जाते. नंतर बघा ऋषीपंचमीच्या दिवशी ज्यांच्याकडे दीड दिवसाचा गणपती असतो तर त्या ठिकाणी गणपतीचं ऋषीपंचमीच्या दिवशी विसर्जन केलं जातं. ऋषीपंचमीच्या दिवशी बघा ज्या महिला व्रत करताय, उपवास करताय किंवा व्रत जरी करत नाही तरी त्यांनी दान करावं. दान केल्यामुळे या दिवसाचं संपूर्ण फळ मिळत असतं. यानंतर बघा म्हणजे तुम्ही दान आपल्या इच्छेनुसार, आपल्या ऐपतीनुसार काही तुम्ही दान करू शकतात. तुम्ही अन्नदान करू शकतात, वस्त्रदान करू शकतात, काहीही करू शकतात. यासोबतच काही महत्त्वाच्या गोष्टी आहे. या दिवशी उपवास करताना पूजा होईपर्यंत कोणताही पदार्थ खात नाही. उपवास करताना आपल्याला संपूर्ण मन एकाग्र करून हे पूजा करायची आहे. या दिवशी बघा साखर, तूप, केळी यासारख्या वस्तूंचं तुम्ही दान करू शकता, दक्षिणाही देऊ शकतात, त्या त्याचप्रमाणे अन्नदान सुद्धा करू शकतात. यानंतर ऋषीपंचमीच्या दिवशी पूजा झाल्यानंतर तुळशीला पाणी अर्पण करायचं असतं. ती गोष्ट अतिशय शुभ असते. या दिवशी चुकून सुद्धा कोणत्याही जीवाचा बळी देऊ नये, बळी घेऊ नये. या दिवशी मांसाहार, मद्यपान, धूम्रपान यापासून आपण दूर राहिलं पाहिजे. असं पण गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे, तर त्यामुळे या गोष्टी आपल्याला टाळायच्याच आहे. बघा पूजेसाठी मी तुम्हाला स्क्रीनवर पण एक पूजा मांडणीचा फोटो शेअर करते आहे. ज्या ठिकाणी पूजा करायची आहे ती जागा आपल्याला छान स्वच्छ करून घ्यायची आहे. एका पाटावर किंवा चौरंगावर तुम्हाला सात सुपारी ठेवायचं आहे. सात ऋषींचं प्रतीक म्हणून सात सुपारी ठेवायचं आहे. तर सगळ्यात पहिले वशिष्ठ ऋषी, अगस्त्य ऋषी, अत्री ऋषी, यानंतर भृगु ऋषी, विश्वामित्र, द्रोणाचार्य आणि कश्यप ऋषी याप्रमाणे तुम्हाला त्या, त्यांच्या सुपारी ठेवायच्या आहे. एक तांदळावर किंवा गव्हावर तुम्हाला या सात सुपाऱ्या ठेवायच्या आहे. त्यानंतर साती ऋषींना तुम्हाला जानवं अर्पण करायचं आहे. साती सुपारींना तुम्हाला जानवं अर्पण करायचं आहे. सात सुपारींना तुम्हाला हळद, कुंकू, अक्षता, फूल वाहून नमस्कार करायचा आहे. निरांजन आणि अगरबत्तीने ओवाळून घ्यायचं आहे. ठीक आहे. यानंतर पंचामृताचा तुम्ही नैवेद्य दाखवू शकतात किंवा एखादं फळ किंवा मिठाई म्हणून सुद्धा तुम्ही फळ दाखवू शकतात. यानंतर या दिवशी बघा गायत्री मातेचा जप करायचा आहे. तसंच सप्तऋषींची कथा वाचायची आहे आणि पूजा मांडणी करून झाल्यानंतर शेवटी एकदा क्षमा प्रार्थना मागायची आहे की काही चूक भूल झाली असेल तर क्षमा असावी.
या दिवशी आपण उपवास करत असतो, म्हणजे उपवास बघा तुम्ही फलाहार करू शकतात किंवा काही लोक निर्जळी करतात, पण तुम्ही फलाहार घेऊन हा उपवास जो आहे तर तो करू शकता. काही ठिकाणी बघा सात ऋषींच्या म्हणजे मातीच्या मूर्ती बनवून पण त्यांची पूजा केली जाते, पण त्यापेक्षा तुम्ही सात सुपारींची केली तर ती पूजा पण आपल्याला सोपी होते. यानंतर बघा ऋषीपंचमीचा मी सोबत मंत्र देते आहे, तर तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. ऋषीपंचमीची आरती जी आहे ती मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते आहे, तर ती आरती सु-, सुद्धा तुम्हाला म्हणायचीच आहे. म्हणजे पूजा मांडणी करून झाल्यानंतर तुम्ही साधी गणपती बाप्पांची आरती, त्यानंतर ऋषीपंचमीचा मंत्र आणि ऋषीपंचमीची जी आ-, आरती आहे तर ती त्या-, ती आपल्याला म्हणायची आहे. बघा ऋषीपंचमीचं व्रत केल्यामुळे आपल्या हातून घडलेल्या पापांची मुक्ती होते, तसंच दोषांचं निवारण होतं. पितरांच्या नावाने दानधर्म केला तर आपले ल-, रखडलेले जे काही कामं आहे तर ते पूर्ण होतात. आणि ऋषीपंचमीचं घ-, व्रत जे आहे तर ते आपल्या घरामध्ये केल्यामुळे, पूजा मांडणी केल्यामुळे त्या घरामध्ये सुख, शांती, समाधान हे नांदत असतं. स-, सवाष्ण स्त्रिया ज्या आहे ते आपल्या मनोकामना पू-, पूर्ण होण्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी ऋषीपंचमीचं व्रत करतात. तर इतके असे हे या व्रताचे फायदे आहेत. आता बघा ऋषीपंचमीची भाजी कशी करायची आहे. तर ऋषीपंचमी हे, अ, जसं स्त्रिया मुली करू शकतात त्याचप्रमाणे काही पुरुषसुद्धा करतात, उपवास करतात. या व्रताच्या दिवशी महिलांनी धान्य खाऊ नये, म्हणजे जे व्रत, व्रत करतायत किंवा, अ, करत पण नाही तर त्यांनी सुद्धा आपल्याला, अ, धान्य खाय, त्यांनी धान्य खायचं नाहीये. असं म्हटलं जातं की बैलाचे पाय धान्याला लागतात आणि नांगराचा वापर केलेले अन्नपदार्थ ऋषीपंचमीच्या दिवशी खाल्ले जात नाही. म्हणून या दिवशी शेते, शेताच्या बांधावर उगवलेल्या रानभाज्या, कंदमुळं, तसंच स्वतःच्या कष्टाने लावलेले काही तुम्ही तुमच्या अंगणामध्ये वगैरे झाडं वगैरे लावले असतील तर त्या भाज्या तुम्ही करून खाऊ शकतात. बघा या, या ज्या सर्व भाज्या आहेत त्या आजकाल शहरांमध्ये सुद्धा बाजारपेठेमध्ये तुम्ही गेल्या तर त्या तुम्हाला मिळून जातील. तर या दिवशी ऋषीपंचमीची जी भाजी आहे तर ती बघा या, अ, ठराविक भाज्या म्हणजे रानभाज्या, त्यानंतर फणस, भेंडी, वांगी, गवार अशा भाज्यांचा वापर करून खास ऋषीपंचमीची भाजी बनवली जाते. त्यात लाल भोपळा, पडवळ, दोडकं, अ, यासुद्धा फळभाज्यांचा, अ, व-, समावेश असतो किंवा आळू, आपण आळूचे जे पानं आहे, आळू, लाल माठ, टोकरी माठ या पालेभाज्यांचा समावेश आहे. तुम्ही बघा ओले मटार, शेंगदाणे हे सुद्धा ॲड केले जातात. तुम्ही एकदा गुगलवर फक्त टाका की ऋषीपंचमी भाजी, तर त्याची सुद्धा तुम्हाला रेसिपी अगदी सोप्या पद्धतीने मिळून जाईल. तर बघा अशा पद्धतीने तुम्हाला ऋषीपंचमीची सकाळी पूजा मांडायची आहे, नैवेद्य अर्पण करायचं आहे, मंत्र म्हणायचा आहे, ऋषीपंचमीची आरती म्हणायची आहे आणि कथा वाचायची आहे. तर ऋषीपंचमीची जी कथा आहे त्याची लिंक पण मी तुम्हाला डिस्क्-, डिस्क्रिप्शनमध्ये देते, कारण त्याची कथा जी आहे ती बऱ्यापैकी मोठी आहे, त्यामुळे व्हिडिओ खूप लेंदी होईल. तर प्रत्येक आपण बघा त्या त्या दिवशी जी पूजा करतो तर त्याचा आपल्याला कथा वाचायची असते, म्हणजे ती पूजा जी आहे ती पूर्ण होत असते कथा वाचल्याशिवाय. जसं बघा हरतालिका हरतालिकेला आपण हरतालिकेची कथा वाचतो, त्याचप्रमाणे ऋषीपंचमीला सुद्धा आपल्याला त्याची व्रतकथा वाचायची आहे आणि त्यानंतर पूजा जी आहे तर ती पूर्ण होत असते. आणि या पूजेची उत्तर पूजा आपण दुसऱ्या दिवशी करू शकतो. म्हणजे ज्या काही निर्माल्याच्या गोष्टी आहे, फुलं पानं हे आपल्याला त्या ठिकाणी निर्माल्यात टाकायचं आहे. सुपारी तुम्ही त्या त्यानंतर परत ज-, ज्या आहे त्या तुम्ही वापरू शकता आणि जे खायचे पदार्थ आहे ते तुम्ही नंतर प्रसाद म्हणून खाऊ शकता.
अशा अतिशय सोप्या पद्धतीने आपल्याला ऋषीपंचमीचं व्रत करायचं आहे. ऋषिपंचमी व्रताचं महत्त्व तुम्हाला कळलं असेल तर नक्कीच तुम्ही यावर्षी ते व्रत करा आणि त्याचा आपल्याला लाभ करून घेता येईल. तर ही ऋषिपंचमी व्रताची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.